फटाके कारखाने चालवताना घालून दिलेल्या नियमाचे उल्लंघन करून ज्वालाग्रही वस्तू एकाच ठिकाणी ठेवल्याने खोलीमध्ये आग लागून भीषण स्फोट घडण्यास कारणीभूत झाल्याप्रकरणी बार्शी तालुक्यातील घारी येथील शिवारातील welcome fireworks या फटाके कारखान्याचे मालक आरोपी युनुस मुसाभाई मुलानी यांच्यावर पांगरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. काल सकाळी साडेदहाच्या सुमारास बार्शी तालुक्यातील घारी येथील शिवारात ही घटना घडली होती. त्यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत पोलीस कर्मचारी जिंदास महारुद्र काकडे यांनी फिर्याद दिली आहे. घारी येथील फटाके कारखान्यामध्ये शोभेची दारू बनवण्यात येणारे पदार्थ अस्ताव्यस्त पडलेले होते. आरोपीने जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या वेळोवेळी निर्गमित आदेशाचे उल्लंघन केल्याचे देखील फिर्यादीत म्हटले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.